कन्नड विधानसभामध्ये संजना जाधव यांनी बेकायदेशीररित्या आमदारकीचा विजय मिळवला. एकशे पाच कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये ईव्हीएम महाघोटाळा. या मतदारसंघामध्ये महायुतीकडून म्हणजेच शिंदे गटाकडून संजना जाधव, उद्धव ठाकरे गटाकडून उदयसिंह राजपूत तर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव निवडणूक लढवली असून तर दुसरीकडे माजी मंत्री रावसाहेब दानवे यांची कन्या संजना जाधव ह्या हर्षवर्धन जाधव यांच्या पत्नी आहे. परंतु ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस स्वरूपाचे वाढीव मतदान झाले. मतदारसंघातील काही गावे अशीच आहे की अर्थातच तिथे एवढी मतदाने नाही, परंतु तळणे गावात एकूण मतदान तीनशे शहाण्णव आहे आणि मतदान झालेले आहे नऊशे पन्नास. घाटशेंद्रा येथे नऊशे दहा मतदान आहे तर एक हजार एकशे पन्नास असे येथे मतदान झालेले आहे. अनेक मतदारसंघामध्ये अनेक गावे आहे, तेथे संजना जाधव यांनी बेकायदेशीररित्या विजय मिळवला. कोर्टात प्रकरण अपील केले, परंतु सर्वोच्च न्यायालय ऐकून घेण्यास तयार नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयावरच कुणाचा दबाव आहे का असे मतदारांच्या मनामध्ये शंका निर्माण होत आहे. काय वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.